लोकप्रतिनिधींची इच्छा असल्यास अहमदनगर शहरातील उड्डाणपुलाचं काम मार्गी लागणार असल्याचं युवा नेते डॉक्टर सुजय विखे यांनी सांगितलंय. नगरमधील मराठी मिशनचे सिसल हँडीक्राफ्ट सेंटरला विखे यांनी भेट देऊन युवकांशी संवाद साधताना ते बोलत होते. अहमदनगर शहरातील मराठी मिशनचे सिसल हँडीक्राफ्ट सेंटरला युवा नेते डॉक्टर सुजय विखे यांनी भेट देऊन येथील युवकांशी संवाद साधलाय. यावेळी बोलताना ते म्हणाले की सामाजिक प्रश्न सोडवण्याची ताकद युवा शक्तीत असून युवकांनी पुढाकार घेतल्यास विकासात्मक बदल घडणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. तर उत्कृष्ट सामाजिक कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते गणेश आनंदकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. मराठी मिशनचे सिसल हँडीक्राफ्ट सेंटरच्या वतीनं चालू असलेल्या धार्मिक आणि सामाजिक कार्याची माहिती आशुतोष आल्हाट यांनी यावेळी दिली. तसेच विकासात्मक कार्यासाठी ख्रिस्ती युवकांचा पुढाकार राहणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजू देठे यांनी केलंय. या प्रसंगी निखिल वारे, स्वप्नील जायभाय, संतोष ससे, यश शिंदे, आकाश आल्हाट, उदय आल्हाट, गोरक्ष बर्डे, अजय जायभाय, महेश पाखरे, संतोष फुलारे, अजय धोत्रे, राजेश कुलारे, हर्षल बाबर, राजू देठे, चेतन नहाटा आदी उपस्थित होते.
आणि सर्व मित्रांनी वाढदिवस उपस्थित राहून त्यांच्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो मी. तसेच तुम्हा सर्व मित्रांचे मी आभार व्यक्त करतो आणि सर्व मित्रांचं प्रेम सगळं माझ्यावर असंच राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
श्री प्रतिष्ठान.
आणि श्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून चांगलं कार्य करण्याची माझी इच्छा आहे आणि त्यात सामाजिक कार्य असतील किंवा अजून कार्य असतील, मित्रांचं काही अडीअडचणी असतील ते सोडवण्यात मी नेहमीच प्रयत्न करेल.
अतिशय माझी त्यांची पहिलीच भेट आहे आणि जी काय माहिती मी माझ्या मित्रांकडून घेतली असेल, निखिल असेल आणि इतर सगळे माझे जे काही मित्रपरिवार आहे त्यांच्याबद्दल जे काही मत आहे, सर्वसामान्यांसाठी धडपड जे करतात किंवा सगळे जे काही सर्वसामान्य घटकाचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची धडपड असते, तर निश्चित असे कार्यकर्त्यांची, असे युवकांची समाजाला गरज आहे.
बीजी शेड्यूल. त्यांना बळ द्या.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, NTV news Marathi, Ahmednagar.